नमस्कार, आज मी तुम्हाला ना कापण्या करून दाखवणार आहे. तर कापण्या मुलांना खूप आवडतात. तर पावसाळा पण चालू झाला आहे, म्हणलं आता हे खरं तर आ आषाढ महिन्यात करतात, पण मी आता करून दाखवते तुम्हाला कापण्या. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. हे एक एक बाऊल आपला, हे आपलं गव्हाचं पीठ घेतलं एक बाऊल, हे गूळ आहे आणि हे एक वाटी बेसन पीठ घेतले, आपली खसखस, बडीशेप आणि हे सुंठ आहे. मी तुम्हाला दाखवते बनवून हे कसं बनवायचं ते. गूळ घेत आता गूळ आहे ना, आता आपण पाण्यात टाकून विरघळवून घेते. हे बघा, आता पाण्यात विरघळवून घेते हा गूळ. हे असं पाण्यात वितळवून घ्यायचा गूळ चांगला. आता सुंठ, बडीशेप बारीक करून घेते. आता ही बडीशेप आहे ती भाजून घेते जरा, त्यामुळं खमंगपणा येतोय. आता हे मळून घेते पीठ. ही पीठ आता आपण चाळून घेतलेली आहेत, त्यामुळं सगळी त्याच्या ही बडीशेप, हे काही बडीशेपची जरा पूड टाकते. हा विरघळवून घेतला आणि चांगला गाळणीनं गाळून घेतला. तर आता मी मळ पीठ मळते. असं थोडं थोडं करत मळून घेतलं ना की मग व्यवस्थित अगदी मळायला येतं. हे बघा, आता आपलं चांगलं असं जरा घट्टच मळायचं. हे बघा, आता आपलं मळून झालंय. हे अशा पद्धतीनं मळायचं चांगलं. हे बघा, आता आपलं तयारच झालंय मळून. तर आपण आता ह्याला अर्धा तास रेस्ट करू देऊया. हे बघा, आता आपलं अर्धा तास चांगलं भिजून झालंय. तर आता आपण ह्याला तयार करायला घेऊया. हे आता तुम्हाला बनवून दाखवते एक एक गोळा घेऊन. हे बघू शकता, तेलावर चांगलं लाटून घ्यायचं.
जरा मोठंच घ्यावं लागतोय गोळा. हे आपला महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ कापण्या. जत्रा, यात्रा, ह्याला कुठं गावाला चाललो की हा प्रवासात कापण्या, धपाटी, भाकरवडी ही आपली शिदोरी म्हणून माणसं महाराष्ट्रातली आपली खाण्याचा पदार्थ हा दाखवते. हे तेलावर मस्तपैकी लाटून घ्यायचं चांगलं. पीठ चांगलं भिजल्यामुळं मस्तच असं लाटायला येते. त्या कापण्या कशा जाड जाडच असतात, पातळ केलं की कडक होतात, जरा जाड ठेवलं की अशा चांगल्या फुलतात. जरा जाड जाडच आपण लाटूया. खसखस लावून घेते ही. ही खसखस लावली की आपल्या कापण्या एक चांगला खमंगपणा येतो. वरून लाटून घ्यायचं म्हणजे काप ती खसखस काय होती तेलात निघतीच, पण आपलं लाटून घेतलं की परत दोन्ही बाजूनी लावायची. हे बघा आता आपल्या मोठ्या मोठ्या जरा कापण्या कापते ती. हे बघा हे हे असं आपलं कापून हे आता अशा कर सगळ्या कापण्या आता आपण अशा करून घेऊया आणि मग तेलात तळायच्या. हे बघा आता आपली श्रेया लाटून दाखवते. <laughs> मस्त लाटली हा श्रेया, जाड जाड लाटायची बाळा. बास. हे बघा अशा आपल्या कापण्या आता आपण कापून घेऊया.
आता आपलं लाटून झालंय सगळं. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलं इथं. तर आता थोड्या थोड्या करून आपण तळून घेऊया. तेल आता हा चांगलं तापतच आलंय. तेल चांगलं आपलं तापलंय, तर सोडून घेते. नको हे. हे बघा आपल्या कापण्या कशा फुगलेत, बघू शकताय. चांगला मस्तच असा कलर आलाय. कसल्या छान अशा फुगलेत कापण्या. असं चार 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 आपलं सोडून घ्यायच्या. मंदाचेवर चांगलं असं चांगल्या अशा मंदाचेवर चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या. चांगल्या चांगल्या फुललेत, चांगल्या तळले त्या आपल्या कापण्या तळून झाले त्या. तर आता हे काढून घेते. मंदाचेवर चांगल्या तळाल्या की मग आतपर्यंत सगळ्या तळल्या जातात. तळून घेते मी. हे बघा आता आपल्या ह्या कापण्या तयारच झाल्या त्या. तर बघू शकता किती छान झालेत अशा कापण्या. तर कसा तुम्हाला वाटला व्हिडिओ ते आम्हाला नक्की जरूर कळवा. सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स कळवा. मुलांसाठी उन्हाळ्याच्या सुट्टीत हा खमंग खाऊ मुलांना अवश्य करून द्या. धन्यवाद.